विश्व हिंदू परिषद सोलापूरतर्फे अखंड भारत संकल्प दिन व एकसष्टावा वर्धापन दिन साजरा. विश्व हिंदू परिषद सोलापूरतर्फे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी अखंड भारत संकल्प दिन तसेच संस्थेच्या एकसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त केशव प्रखंड येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आले. त्यानंतर गोमातेचे पूजन करून राष्ट्रनिष्ठा व संस्कृती संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या प्रसंगी जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार यांनी अखंड भारत संकल्प दिनाचे ऐतिहासिक महत्त्व स्पष्ट केले, तर विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे यांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्याची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाला बजरंग दल जिल्हा संयोजक सिद्धराम चिरकोपल्ली, सहमंत्री बाबू गिर, श्री मातोश्री गोशाळा संस्था अध्यक्ष दीपक बंदगी, उपाध्यक्ष प्रवीण बुधाराम, संस्थापक अध्यक्ष सिद्धराम चरकोपल्ली तसेच श्रीनिवास वडाकंची, राजू गुंडला, भास्कर शिंदे, अजय इंगळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.